23 दिवसानंतर पलटून, म्हणजे जे युवक अध्यक्ष होते त्यांना प्रमोशन देऊन सरचिटणीस केलं, तर आता अशा पक्षाला काय म्हणायचं, अशा पक्षाचे नेते म्हणजे अजित पवारांना काय म्हणायचं आणि त्या पक्षाच्या अध्यक्षांना काय म्हणायचं?
छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण केल्याप्रकरणी सूरज चव्हाण यांच्यावर टीका झालेली. या मारहाणीचे राज्यभरात पडसाद उमटले. त्यानंतर चव्हाणांची पक्षातून तातडीनं हकालपट्टी करण्यात आली. पण या मारहाण प्रकरणानंतर अवघ्या महिनाभरातच सूरज चव्हाण यांची आता राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीसपदी वर्णी लागली आहे. राष्ट्रवादीच्या प्रदेश सरचिटणीसपदी निवड करण्यात आल्यानंतर सूरज चव्हाण यांना त्यांच्या निवडीबाबत खासदार सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ, आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. तर राजीनामा घेऊन 23 दिवसात बढती दिल्यावर अंजली दमानिया यांनी अजित पवारांनाही चांगलंच सुनावलंय.
पक्षाच्या मूल्याच्या विरोधात जाणारे वर्तन हे स्वीकारले जाणार नाही म्हणून कठोर निर्णय घेऊन सूरज चव्हाणांना राष्ट्रवादी पक्षाने बाजूला केलं आणि असं ट्विट हे अजित पवारांनी 21 जुलै रोजी केलं आणि एक्झॅक्टली 23 दिवसानंतर पलटून, म्हणजे जे युवक अध्यक्ष होते त्यांना प्रमोशन देऊन सरचिटणीस केलं, तर आता अशा पक्षाला काय म्हणायचं, अशा पक्षाचे नेते म्हणजे अजित पवारांना काय म्हणायचं आणि त्या पक्षाच्या अध्यक्षांना काय म्हणायचं? तर जे त्यांच्या शब्दाला खरे राहू शकत नाहीत, जे बोलतात एक आणि करतात एक, असे जे लोक असतात त्यांच्यावर आता जनतेने किती विश्वास ठेवायचा हे जनतेने ठरवायला हवं.
तर पदासंदर्भात निर्णयाचे सर्वस्वी अधिकार हे पक्षाध्यक्ष अजित पवारांकडे आहेत असं म्हणत क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे काय म्हणाले पाहूयात.
आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांना निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार आहेत. असे प्रश्नाचे उत्तर मला देता येणार नाही, मी देऊ शकत नाही.
लातूरमध्ये सुनील तटकरे यांना एका कार्यक्रमात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जाब विचारला म्हणून सूरज चव्हाण यांनी विजय घाटगेंना मारहाण केली होती. यानंतरचा तीव्र संताप पाहता अजित पवारांनी पोस्ट शेअर करत म्हटलं की लातूरमध्ये घडलेल्या गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या सूचना दिल्यात. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केलं जाणारं वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारलं जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतलाय. कोणत्याही प्रकारच्या हिंसेला, असभ्य वर्तनाला किंवा असंसदीय भाषेला मी ठामपणे विरोध करतो. मारहाण केल्यानंतर काहीच दिवसात सूरज चव्हाणांवर मोठी जबाबदारी दिल्यामुळं हाच का दादांचा वादा अशी टीका राष्ट्रवादीच्या शरद पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून होतीये. जे कृषी मंत्री कधी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या एखाद्या निर्णयामुळे चर्चेत आले नाहीत ते रमीच्या व्हिडिओमुळे अनेकांना माहिती झालेत. याच्यावर संतप्त प्रतिक्रिया उमटल्या आणि राग अजित पवारांच्या राष्ट्रवादीवरही व्यक्त होऊ लागला. असंच एक निवेदन घेऊन गेलेल्या छावाच्या कार्यकर्त्यानं राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना निवेदन दिलं आणि कृषी मंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती.
छावाच्या विजयकुमार घाटगेंनी यावेळी निषेध करत सुनील तटकरेंच्या अंगावर पत्तेही फेकले. हेच खटकल्यानं राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सूरज चव्हाण यांनी थेट त्या पदाधिकाऱ्याला लाथाबुक्क्यांनी मारलं. यानंतर घाटगेंवर उपचार सुरू असतानाही ते उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीसाठी गेले. अर्थातच अजित पवारांनी घाटगेंना आश्वस्त केले असणार, पण आधी जनतेतला असंतोष पाहून राजीनामा घेतला आणि नंतर प्रमोशन देऊन सूरज चव्हाणांचंही मन जपलं आणि अशा प्रकारे अजित पवारांनी आपल्या दोनही भूमिका पार पाडल्या. या घटनेविषयी, या प्रकाराविषयी तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.